कदम बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी बिकानेर पुणे मिरज रेल्वे गाडीचं कोणी राजकारण करू नये माझे खासदार संजय काका पाटील बिकानेर ते पुणे एक्सप्रेस आता मिरज पर्यंत धावणार याचं वास्तविक स्वागत व्हायला हवे होते परंतु काहीजण अजून निवडणुकांच्या धुंदीतून बाहेर आले नाहीत प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा प्रयत्न सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं योग्य नाही सदर रेल्वे गाडीच्या सांगली आणि किर्लोस्कर वाडी या दोन्ही ठिकाणच्या थांब्यासाठी मी स्वतः केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय श्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी केलेली आहे सध्या रेल्वे मिरजपर्यंत येत आहे ती मागणी पूर्ण झालेली आहे आता दोन्ही ठिकाणच्या थांब्याच्या बाबतीत नक्कीच पाठपुरावा करून तीही गोष्ट लवकरच पूर्ण करून घेऊ त्यामुळे लोकांची दिशाभूल करून कोणी यांना पक्षीय राजकारणाचा रंग देऊ नये